नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आवाज, आवाज थोडा.
मी शेतकऱ्यावर कविता घेणार होतो, पण आज सगळ्याचे चेहरे दर्शक सुकल्यावानी वाटले, त्यामुळे मी प्रेमाची कविता घेतो.
वा, वा, क्या बात है.
कवितेचं नाव आहे प्रेयसीची मंदारनी. वा. प्रिय डॉन झाला, मूड माझा गेला, बावरल्या राणीला सांगावा कुणी धाडा, बावरल्या राणीला सांगावा कुणी धाडा. पहिल्या नजरेत भरली ग मनात, डोळ्याला डोळा ग नाही रात्रभर. होरपळू लागे जीव रात्रंदिन माझा, बावरल्या राणीला सांगावा कोणी धाडा. प्रिय डॉन झाला, मूड माझा गेला, बावरल्या राणीला सांगावा कुणी धाडा. जीव गुदमरला ग तू नसता एकांतात, घाई घाई नको ग निर्णय घेऊ मनात. राणी तुला पाहून सजना धुंद झाला, बावरल्या राणीला सांगावा कोणी धाडा. प्रेम कहाणी काय सांगू सके तुला, मला तुझ्या विना काही करमना झालं, डोळ्यासमोरून जाईना तुझा ग चेहरा, बावरल्या राणीला सांगावा कोणी धाडा. वाटेकडे डोळे लावून बसलो मी कितीदा, कॉलेजच्या प्रांगणी गोजगोष्टी बसून, प्रेमान भेळपुरी खाऊ घालीन, खाऊ घालीन तुला, बावरल्या राणीला सांगावा कुणी धाडा. ही मनातल्या मनात गोड ग लाजल, मोगऱ्याचा गजरा तुझ्या केसात माळीन, उन्हाचा उन्हाळ वारा पदर काढीन तुझा, बावरल्या राणीला सांगावा कुणी धाडा. लाल चेहरा होईन, पदर डोईवर देईन, सांगू का संसाराची गोष्ट हळूच कानात.
ये ग जवळ बस असं खेटून सख्याला, बावरल्या राणीला सांगावा कुणी दाडा. लाजून चूर होशील सजनाला पाहून, kavi shriram Dapake भरी जीवनात रंग. सांग न सके कुठे नेऊ फिरायला तुला, बावरल्या राणीला सांगावा कुणी दाडा. प्रिय डॉन झाला मूड माझा गेला, बावरल्या राणीला सांगावा कुणी दाडा, बावरल्या राणीला सांगावा कुणी दाडा.
वा वा, दापके दादा बोलतो.